महिना थोडा समस्या आणि संघर्षाचा, उज्ज्वल भविष्याच्या नियोजनाचा. क्रोध से बुद्धि, घमंड से ज्ञान और लालच से ईमानदारी नष्ट होती है. गलती होने पर उसका प्रायश्चित करने से पाप समाप्त होते हैं. राग आणि अभिमान या दोन गोष्टी माणसाला नकारात्मक वाटेवर घेऊन जातात. मात्र प्रायश्चित्त करून जर घेतलं तर कोणत्याही परिस्थितीतून मनुष्य पुन्हा बाहेर पडतो, प्रगतीच्या पा वाटेने चालू लागतो. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. सर्वांना सांभाळून घेऊन सर्वांशी न्यायाने वागणं, योग्य तो समतोल साधणं, नातेवाईकांशी प्रेमाने वागणं हे सर्व तुमचे स्थायी भाव आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घा घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव लाभस्थानात विराजमान आहे, त्यामुळे लाभ कसा करून घ्यावा, कोणत्या व्यवहारात डील करावे, व्यवहार कसे ठरवावेत या संदर्भात तुमचे राशी स्वामी तुम्हाला सकारात्मक प्रेरणा आणि विचार देतील. साहजिकच या सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर मोठा प्रभाव पडेल. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत. पत्रिकेतील अष्टम स्थानावरून आपण अडथळे, अडचणी, संघर्ष बघत असतो. असं असलं तरी त्याच अष्टम स्थानातून अचानक धनलाभ देखील होत असतो. तिथे गुरुदेव आणि मंगळ यांची युती झालेली असल्यामुळे तशी शक्यता नाकारता येणार नाही, ही बाब लक्षात घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वपूर्ण ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. जसं मी आत्ताच सांगितलं की गुरुदेव हे तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत. म्हणजे तुम्ही एखादी योजना आखाल, आपण या कामाला सुरुवात करू असा विचार कराल, मात्र प्रत्यक्ष कार्याला सुरुवात केल्यानंतर कोणता तरी अडथळा येईल. परिणामी ते काम सोडून तुम्हाला दुसऱ्या एखाद्या कामावर लक्ष द्यावं लागेल, ज्यामुळे तुमचं नियोजन बिघडेल. म्हणून योग्य पद्धतीने नियोजन करणं, जबाबदाऱ्यांची व्यवस्थित आखणी करणं हे तुमच्यासाठी आवश्यक आहे, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. वास्तूचे शुभयोग निर्माण होणं, घेतलेल्या वाहनातून प्रवासाचे बेत आखलं जाणं, वास्तू किंवा वा वाहनाचं नूतनीकरण करणं असे अनेक शुभ प्रभाव या काळात तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. शिक्षणात अनेक अर्थांनी तुमची प्रगती घडून येईल. जे जातक प्राथमिक शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. शिक्षणासोबत तुम्ही अजून कुठली तरी कला शिकू शकाल, जी तुम्हाला दीर्घकालीन लाभदायक ठरेल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. या काळात तुमची संतती कर्तृत्व गाजवणार आहे. संततीच्या कर्तृत्वाने तुम्ही अत्यंत आनंदित व्हाल, त्याचा तुम्हाला अभिमान वाटेल, समाधान देखील मिळेल. एकंदरीत या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्यावा. तुम्हीही बनू शकता उत्तम ज्योतिषी. मनुष्य जन्माला आल्यानंतर काही वर्षातच त्याला त्याचं शिक्षण, नोकरी, लग्न, वैवाहिक आयुष्य, जोडीदार, संतती या साऱ्या गोष्टी जाणून घेण्याची, समजून घेण्याची सोय ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी करून ठेवलेली आहे. आणि त्यामुळेच आज लाखो लोक ज्योतिषशास्त्राचा व्यवसाय सन्मानाने करतात. या शास्त्रावर करोडो लोकांचा विश्वास आहे. तुम्ही देखील कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी शास्त्र समजल्यानंतर सांगू शकता. अर्थात प्रत्येकाच्या आयुष्याचा जी पी एस सांगणारं शास्त्र अस्तित्वात आहे. हे शास्त्र काय आहे ते सांगण्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत एक विशेष कार्यशाळा. आणि हो, फी फक्त पाचशे रुपये. चला तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि बना उत्तम ज्योतिष. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल, कारण या काळात तुमचे हितशत्रू प्रबळ होणार आहेत. त्यांच्या कारवायांमुळे कुठेतरी एक नकारात्मक भाव तुमच्या मनात निर्माण होईल. मात्र त्यांचं कार्य हे तुमच्यासाठी अडथळा निर्माण करणं असतं, तर तुमचं कार्य हे त्या अडथळ्यांमधून प्रगती साध्य करणं असतं. या महिन्यात तुम्ही ते निश्चितच करणार आहात. अर्थात या महिन्यात तुमच्यासाठी थोडा संघर्ष अधिक असला तरीसुद्धा तुम्ही प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्न करणार आहात. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, परंतु शक्य झाल्यास या महिन्यात कर्ज घेऊ नका. अत्यंत आवश्यक असेल, दुसरा कुठलाही पर्याय नसेल तरच कर्जाचा विचार करा, असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता व्यावसायिक तूळ जातकांसाठी या महिन्यात थोडे अडथळे, अडचणी, संघर्ष दिसून येत आहे. मात्र व्यवसाय जर अकाउंट किंवा सी एशी संबंधित असेल तर प्रगतीचे मार्ग देखील तुमच्यासाठी प्रशस्त होऊ शकतात. सासूरवाडीकडून व्यावसायिक व नोकरी करणाऱ्या जातकांना देखील बऱ्यापैकी सहकार्य मिळणार आहे. अचानक धनप्राप्तीचे योग दिसून येत आहेत. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर बऱ्यापैकी मोठा प्रोजेक्ट तुमच्या मनात आकार घेत राहील. त्याची योजना तुम्ही तयार कराल, त्यानुसार नियोजन देखील कराल. ती योजना भविष्यात नक्कीच आकार घेईल. मात्र आता तुम्ही त्या संदर्भात अत्यंत योग्य पद्धतीने नियोजन करणार आहात, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश लाभात असणं हा मोठा शुभसंकेत म्हणता येईल, कारण भाग्येश जेव्हा लाभात असतो तेव्हा भाग्याने लाभ प्राप्त होत असतो. याशिवाय पंचमेश देखील पंचमात आहे. तुमचे पंचमेश शनिदेव स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत आहे, त्यामुळे तो देखील मोठा शुभसंकेत म्हणता येईल. शनिदेव तुम्हाला भरभरून शुभ फळं देणार आहेत. विशेष बाब म्हणजे सध्या ते वक्री अवस्थेत असल्यामुळे त्यांचं चेष्टाबळ वाढलेलं आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक हे कायमच कर्मप्रधान असतात. मात्र कर्म करीत असताना ते अत्यंत शांतपणे, सौम्यपणे कर्म करतात. या महिन्यात ग्रहांचा गोचर पाहिला असता पहिल्या पंधरवाड्यात तुम्ही विशेष कर्मप्रधान राहाल. त्या कर्माची खरी फळं तुम्हाला दुसऱ्या पंधरवाड्यात प्राप्त होतील, त्यातून योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी तिथे येतो. महिन्याच्या सुरुवातीला तिथे बुध आणि शुक्र हे दोन ग्रह विराजमान असतील. सोळा तारखेला रवी ग्रहांचं तिथे आगमन होईल, त्यामुळे लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. तुमचे लाभेश रविदेव सोळा तारखेला तुमच्या लाभात येऊन एक महिना मुक्काम करणार आहे, त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पाडून घ्या. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या काळात अनेक खर्च निर्माण होणार आहे. हॉस्पिटलचे काही खर्च देखील तुम्हाला करावे लागणार आहेत. याशिवाय शिक्षण, प्रवास, घरातील एखादा कार्यक्रम, शुभ कार्य, घराचं नूतनीकरण, नवीन खरेदी अशा अनेक कारणांनी तुम्हाला खर्च करावा लागेल. यातील कित्येक खर्च हे आवश्यक व सकारात्मक असल्यामुळे ही बाब लक्षात घेऊन तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी सात, सतरा आणि पंचवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर पाच, पंधरा आणि तेवीस हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टीची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्याचा विचार केला असता शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असेल. अशा काळात शनिदेवांचे मंत्र लाभदायक ठरतात. त्यामुळे प्रत्येक राशीसाठी मी शनिदेवांचे काही मंत्र देत आहे. रोज त्या मंत्राचा जाप करावा. त्यानुसार तूळ जातकांसाठी ओम महनीय गुणात्मने नमः, ओम मर्त्य पावन पदाय नमः, ओम महेशाय नमः हे मंत्र सुचवण्यात येत आहे. त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.